आयला धंदाच नाही राव.
ओ, 1 किलो सफरचंद घ्या ना.
नाही, नको.
नाही, तुमची लायकी नसेल, नाही तर घेतले आहे तुम्ही.
माझी लायकी काढून राहिला का? 2 किलो दे.
हा, लगेच करतो हा.
धर.
ओ, 1 किलो सफरचंद घ्या.
नाही, नको नको.
नाही, तुमची लायकी नसेल ना, नाही तर घेतले आहे तुम्ही.
ए, माई लायकी काढतो का? 4 किलो कर.
बरं बरं.
स्कॅनर कुठे?
हा, ओके, इथे. हा, जरा.
माई लायकी काढतोय.
ओ, सफरचंद घ्या ना.
नको नको.
अहो, तुमची लायकी नसेल म्हणून घ्या ना सफरचंद. ए, लायकी काढून राहिला ह्यो. ए, धर सोन्या मलम.
अरे, हा मलम तर जळाल्यावर लावतात ना, मला काय गरज याची? धर.
अरे, मी ऑडी घेतली.
दे बाबा, दे.
लगेच लाव रे, लगेच लाव हा. अय, कुठं?
काय? चालले मी माय माहेरी.
माहेरी?
अहो, तुमची आई नुसती कामं सांगती. दिवाळी संपली तरी त्या म्हातारीची सफाई संपाना. चालले मी माहेरी, नाही राहायचं मला इथं.
इकडे इकडे, एक मिनिट, इकडे.
काय?
इकडे बस, बस इथं.
काय?
धर.
हे मी नाही पित.
घे, धर, घे, पी पी. अरे, ग्लुकोन त्याच्यामध्ये एकदम पावर येईन तुझ्यात. पी पी, कडू लागते थोडीशी, पी. ही पिऊन आखी. हा. कसं वाटतंय? मस्त वाटतंय ना? हा.
ए, चल, ते बघ तिथं कचरा राहिलाय. चल, घे लवकर.
करू राहिलं ना, आता काय लागते?
लवकर.
उगा दारू पाहिजे होईल.
चाल, ते बघ. घे लवकर, चल.
हो, पार्किंगची पावती घ्या.
किती द्यायचे पैसे?
पैसे? अहो, पैसे घ्यायला मी काय लहान आहे का मामा? हा, जे काय द्यायचे ते आता सगळं हुंड्यात देऊन टाका.
ए बाबा, अरे काय बोल राय तू? तर काय येडा बिडा आहे का जराशी?
याडा नाही, मला थोडा विसरायचा आजार आहे.
बरं, किती द्यायचे पैसे सांग.
कसले पैसे?
अरे, पार्किंगचे पैसे आणि कायचे पैसे?
बघा मॅडम, माझा अवतार बघून सरांनी मला पार्किंग वाला समजेलाय.
ओ, तुम्ही काय चेष्टा बिष्टा लावली काय?
चाष्टा? अरे, चाष्टा तर तू लावली माझ्या आयुष्याची. हा, दुसरं लग्न करून काय भेटलं तुला सांग ना. अरे, काय कमी पडलं तुला सांग ना. जे पाहिजे होतं ते देत होतं सगळं तुला.
ए ए, अरे काय बोल राय तू?
अहो, मी काय खोटं बोलत नाही. मला कोणाच्या लेकरा शपथ घ्यायला लावा. हा, पहिलं मॅडमला घ्यायला लावा शपथ.
घे बर का तो लेकरा शपथ.
नाही घेऊ शकत.
वा.
मला वाटलंच होतं.
अहो, आपल्या लेकरच नाहीयेत.
अरे हा राव. ए, अरे आमच्यात काय भांडण लावतो काय तू? हा, तो काय येडा बेडा आहे का जरशी?
याडा नाही आहे, मला थोडा इसरायचा आजार आहे. पण तुम्ही कोण आहे तर?
अरे आमच्या सोड, तू कोण आहेस?
मी ते जनगणनेसाठी आलतो. बोला, आपल्या घरात किती लोक आहेत सांगा बरं.
ए.
हो, जागा आहे का हो?
आयला जागा लय होती बरं का आमच्याकडं, पण आमच्या आजाने इकून टाकले राव. प्याताड होतं, काय अक्कल नव्हती त्या टायमाला त्याला, नाही तर आज आम्ही करोडपती असतो माहितीये का.
तुझ्या आईला तुझ्या एसटी जागा आहे का नाही विचारतोय.
असं का बघतोयस माझ्याकडे?
मगापासून बघतो, दोन दोन बिस्किट उचली ती, एक एक खाकी.
बावळट.